घटस्थापना करण्यासाठी आपल्याला चौरंगावर असा लाल कपडा टाकून घ्यायचा आहे. तिथं अष्टदल कमल काढून तिथं अखंड दिवा लावायचा आहे. नंतर ही गणपतीचं पूजन करून घ्यायचं आहे आणि हे आपल्या कुलदेवतेचं पूजन करून घ्यायचं आहे. आपल्याला घटस्थापना करायची आहे. घटस्थापनेसाठी आपल्याला पहिलं ताम्हण ठेवायचं आहे. नंतर ही अशी टोपली, ताम्हणामध्ये टोपली ठेवायची आहे. टोपलीमध्ये ही अशी पत्रावळ किंवा केळीचं पान घेऊन ते आपल्याला त्यात ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी माती टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला हा घट, ह्या घटामध्ये आपल्याला आपण घटाला हळद कुंकाची 5 बोटं ओढलेली आहेत, धागा बांधलेला आहे आणि घटामध्ये हळद कुंकू सुपारी आणि पैसा टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला घटामध्ये आंब्याची पानं टाकायची आहेत. घटामध्ये एक फूल टाकायचं आहे. घटाला एक नारळ ठेवायचा आहे. घटामध्ये नारळाची पण आपल्याला हळद आणि कुंकू वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर घटाला पण आपल्याला एक फूल व्हायचं आहे. इथं कुठेही ठेवलं तरी चालेल. त्यानंतर आपण ही जी माती टाकलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याला ही धान्य आहेत अलग अलग वेगवेगळ्या प्रकारची, ती सगळी आपल्याला त्याच्यामध्ये पेरून घ्यायची आहे. त्याच्यावर पुन्हा थोडीशी माती टाकायची आहे. आणि याच्यात थोडंसं पाणी मारायचं आहे, जास्त नाही, थोडं थोडं पाणी मारायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवीची ओटी भरून घ्यायची आहे. नारळ, तांदूळ, ब्लाऊज पीस या अशा प्रकारे आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. अशी 11 विड्यांची पान आपल्याला घटावर सोडायची आहे. अशी आपली ही घटस्थापना सोप्या पद्धतीत पूर्ण केलेली आहे आपण.